जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री संभवनाथ मंदिर ट्रस्ट गुजरी कोल्हापूर येथे ऐतिहासिक परिवर्तन चातुर्मास दोन हजार सोळा संपन्न घडविणारे पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेबजींना आचार्यपद प्रदान. मानस मंदिर तीर्थ येथे तीस नोव्हेंबर रोजी भव्य सोहळा. श्री प्रेमभुवन भानुसुरी संप्रदायांचे महान गच्छाधिपती प्रशांत मूर्ती आठशे नऊ श्रमण संघाचे प्रमुख आचार्यदेव श्री राजेंद्र सुरेश्वरजी महाराज साहेब यांच्या करकमलातून परमपूज्य पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेबजींना आचार्यपद प्रदान करण्यात येणार आहे. हा ऐतिहासिक आणि पवित्र सोहळा मानस मंदिर तीर्थ येथे मत्सर सुद दहा दिनांक तीस नोव्हेंबर रोजी आचार्य श्रींच्या मंगल आशीर्वादाने संपन्न होतं. या मंगल घोषणेमुळे संपूर्ण श्रमण संघात आणि श्रावक समाजात अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. श्री संभवनाथ जिनालय जैन संघ गुलटेकडी पुणे येथील व्याख्याता पन्यास नयरक्षित विजयजी महाराज साहेब यांनी या आचार्यपद प्रदान सोहळ्याची घोषणा केली. या प्रसंगी साध्वी श्री दर्शनप्रभा श्रीजी, साध्वी श्री मुक्तिप्रभा श्रीजी आदी ठाणे पंचवीस तसेच असंख्य श्रावक श्राविका उपस्थित राहिले. सर्वांनी पूज्य पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेबजींचे अक्षतांनी स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा अर्पण केल्या. यावेळी पन्यास नयरक्षित विजयजी महाराज साहेब म्हणाले, माझे गुरुदेव पूज्य पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेब यांनी युगप्रधान आचार्य सन पन्यास प्रवर श्री चंद्रशेखर विजयजी महाराज साहेब यांची अखंड सेवा केली आहे. ते सदैव गुरुसेवेत, शास्त्रज्ञानात, संयमात अग्रगण्य आहेत. त्यांचा प्रेम, सद्गुण आणि उपकारभाव हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. तर पूज्य पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेबजींनी नम्र भावनेने व्यक्त केलं. गच्छाधिपती श्रींच्या विशेष कृपेने मला आचार्यपद स्वीकारण्याचा योग आला. चतुर्विधी संघासमोर माझी प्रार्थना आहे की या पदाची पात्रता माझ्या कृतीतून सिद्ध हो. सन दोन हजार सोळामध्ये पूज्य पन्यास श्री राजरक्षित विजयजी महाराज साहेबजींनी कोल्हापूर गुजरी येथे तसेच पुढे पुण्यात चातुर्मास केला होता. कोल्हापूर गुजरी संघाशी त्यांचा अत्यंत आत्मीय संबंध असून त्यांच्या सेवा व आशीर्वादामुळे संघाचे धार्मिक व सामाजिक जीवन समृद्ध झाले. दोन हजार सोळा नंतरही साहेबजी अनेकदा कोल्हापुरात आगमन करून भक्तांना सत्संग, उपदेश आणि मार्गदर्शन दिले. कोल्हापूरकरांची पूज्य साहेबजी प्रती असलेली भक्ती आणि सेवा आजही अखंडपणे सुरू आहे. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.